नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे सगळ्यांचीच लगबग चालू असते उन्हाळा काम बनवायची. तर आज आपण उन्हाळा रेसिपीमधलेच एक रेसिपी बनवत आहोत, ती म्हणजे साबुदाणा बटाट्याची पळी पापडी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. इथं मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा जो आपण रेग्युलर वापरतो मोठ्या साईजचा तो घेतलेला आहे. याला स्वच्छ 2 ते 3 वेळेस मी इथं धुवून घेतला आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल पाणी टाकायचं, गरम वगैरे बिलकुल काही करायची गरज नाही. 1.5 कप पाणी, 1 कप साबुदाण्याला 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आता या साबुदाण्याला आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजून तयार झाला आहे. एकदम असा सुट्टा सुट्टा आणि फुललासुद्धा आहे, डबल साईज झालेली आहे त्याची आणि भिजलेलासुद्धा एकदम छान असं झालेला आहे, भिजलेला आहे. तर आता याला मी थोडंसं सुट्टं करून घेतलं आहे या साबुदाण्याला. आता आपल्याला याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. याला आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे एकदम झटपट तयार होणार आहे आपलं हे मिश्रणसुद्धा पापड्यासाठी जे लागणार आहे. तर आता याच्यामध्ये पाणी किती टाकायचं, साबुदाणा भिजल्यानंतर जेवढा फुलून आलेला तेवढं भांडं आपल्याला 2 भांडे पाणी टाकून घ्यायचं आहे. त्या भांड्यानं तेवढंच पाणी टाकायचं, त्याच्यापेक्षा जास्तीचं टाकायचं नाही पाणी, नाहीतर मग जास्त पाणी झाल्यानंतर पातळ होऊन जाईल हे मिश्रण. तर आता इथं मी पाणी टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर इथं मी 1 चमचा मीठ घातला आहे. ते 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेत आहे. हिरव्या मिरचीच्या पेस्टऐवजी तुम्ही इथं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता आणि मीठसुद्धा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे याच्यामध्ये ॲड करून घ्या. याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि साईडला ठेवून देऊ. सोबत मी इथं मोठ्या साईजचे 2 बटाटे घेतले आहेत. हे शिजवलेले नाहीत, कच्चे बटाटे आहेत. आता याची साल काढून आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. तर इथं मी मोठ्या साईजच्या किसणीनं किसून घेतलेलं आहे आणि स्वच्छ 2 ते 3 वेळेस त्याला धुवून घ्यायचं आणि नंतर मग आपण याचा चांगल्या पाण्यामध्ये याला एकदा डीप करून ठेवायचं आहे आणि नंतर मग आपण इथं याला कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये बिलकुल पाणी जाऊ द्यायचं नाही. जितकं पाणी आपल्याला याच्यामधलं दाबून काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपण पाण्याचे जो आपला रेशो आहे तो आपण ऑलरेडी टाकलेला आहे याच्यामध्ये. हा सगळा मी इथे बटाट्याचा किस याच्यामध्ये टाकून घेतला आहे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान मिक्स करून घेतला आहे. आता आपण याला झाकण लावून याची एकच शिट्टी होऊ देणार आहोत. गॅसवरती ठेवून घ्यायचं. गॅस फुल फ्लेमवरती न ठेवता फक्त मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून घ्यायचा आहे. एकच शिट्टी होऊ द्यायची. जर जास्त तुम्ही डबल दुसरी शिट्टी काढली तर जास्त त्याचा गाळ होऊन जाईल, म्हणून एका शिट्टीमध्येच गॅस बंद करायचा. नंतर त्याच्यामधली जी हवा आहे ती हवा ॲटोमॅटिकली रिलीज होऊ द्यायची आणि नंतर मग झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे जे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे. बिलकुल खाली चिकटलं नाही आणि जास्त गाळसुद्धा झालेला नाही त्याचा, एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे. तरीसुद्धा आपल्याला याला आणखी एक 10 ते 15 मिनटं आपण याला थंड होऊ देणार आहोत. पूर्ण थंड न होऊ देता थोडंसं कोमट असताना आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे किंवा याच्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर याला मी बऱ्यापैकी थंड करून घेतलेला आहे आता आणि त्याचा तुम्ही पाहू शकता घट्टपणासुद्धा वाढलेला आहे. तर आता हे परफेक्ट असं मिश्रण तयार झालं. मी त्याला पूर्णपणे खालून सगळीकडून व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण याच्यामधलं काढून घेते आणि आता पळीनं आपण पापड्या ज्या आहेत त्या आपण टाकून घेणार आहोत. इथं एक मी प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतला आहे. थोडासा जाड घ्यायचा प्लास्टिकचा पेपर, म्हणजे मग पापड्या काढण्यासाठी बरं पडतं, म्हणून जाड पेपर घ्यायचा आहे. तर इथं पळीनं मी पापड्या टाकून घेत आहे. थोड्याशा टाकताना पापड्या जाड टाकायच्या, म्हणजे मग ते काय होतं सुकल्यानंतर एकदम पातळ होतात, म्हणूनच आपण याला टाकताना थोडंसं जाडसर टाकून घ्यायचं आहे. आणि साईज जी आहे छोटी मोठी ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. पापडीची मोठी हवी असेल तर मोठी करा किंवा छोटी आवडत असेल तर छोट्यासुद्धा पापड्या तुम्ही टाकून घेऊ शकता. आपण जो याच्यामध्ये बटाटा वापरला आहे तो जवळपास अर्धा किलोला थोडंफार कमी असेल एवढा बटाटा असेल. मोठ्या साईजचे 2 बटाटे होते आणि जो मी पाण्याचा रेशो सांगितला आहे त्या पद्धतीनेच पाण्याचा रेशोसुद्धा टाकून घ्यायचा. तुम्ही याची डबल टिबल क्वांटिटी करू शकता. जर तुम्हाला जास्तीच्या बनवायच्या असेल पापड्या तर तुम्ही जास्तीच्या बनवू शकता. आता पाहू शकता इथं कुकरमध्ये सगळ्यात शेवटी खाली बिलकुल कुठेही चिकटलं नाही आपलं हे मिश्रण, एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आणि शेवटच्या पापडीपर्यंत आपलं हे मिश्रण परफेक्ट असं होतं. बिलकुल असं नाही झालं की घट्ट झालं मग त्याची पापडी बनवता आली नाही आपल्याला, तर एकदम परफेक्ट असं मिश्रण होतं. पाहू शकता शेवटपर्यंत मी घातलेल्या आहेत सगळ्या पापड्या. अगदी सोप्या आहेत. ह्या पापड्या बनवताना मुलांचीसुद्धा हेल्प घेऊ शकता, कारण मुलंही इझिली असं पळीने पापड्या टाकू शकतात, बनवू शकतात, काहीच अवघड नाही आहे. आणि मी इथं व्हिडिओसाठी बनवल्या त्यामुळे अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवल्या, कारण व्हिडिओची खूप तामझाम असते कॅमेरा वगैरे सेटिंग करण्यासाठी, त्यामुळे पटकन आवरण्यासाठी मी इथं थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवलेल्या आहेत. आणि कुठली रेसिपी बनवताना थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवावी लागते. तर इथं मी या पापड्यांना एक दिवसभर फॅनखालीच सुकवलेलं, याला उन्हाची वगैरे बिलकुल काही गरज पडत नाही. तरीसुद्धा तुम्ही याला जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये घालू शकता, पण जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही याला फॅनखाली टाकून घेऊ शकता. एक दिवस फॅनखाली वाळवायच्या आणि जर थोडंफार ऊन येत असेल तर एक 2-3 तास तुम्ही उन्हामध्ये या पापड्यांना सुकवू शकता, वाळवू शकता. आणि जर ऊन येत नसेल तर डायरेक्टली फॅनखाली 2 दिवस पूर्ण वाळवून घ्यायच्या, एकदम छान अशा परफेक्ट पापड्या तयार होतात. तर एक दिवस मी इथं फॅनखाली सुकवल्या आहेत आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी इथं एक थोडा वेळ त्याला एक 2-3 तास उन्हामध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या एकदम परफेक्ट अशी ही पापडी वाळवून तयार झाली आहे. एकदम छान अशा ट्रान्सपरंट आपल्या पापड्या हे तयार झालेल्या आहेत. या पापड्यांना तुम्ही वर्षभर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. या पापड्यांना 2 वर्ष काहीच होत नाही, तरीसुद्धा दुसऱ्या वर्षी थोडासा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून 1 वर्ष तरी याला मस्त असं तुम्ही एन्जॉय करू शकता. एका वर्षामध्ये बिलकुल त्याचा कलर वगैरे काही चेंज होत नाही. इथं मी शेंगदाण्याचं तेल गरम केलं आहे. उपवासाला जे तुम्ही तेल खाता ते तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मस्त अशा ह्या पापड्या फ्राय करून तुम्ही एन्जॉय करू शकता. तुम्ही पहा आता किती पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आपल्या पापड्या दिसत आहेत, एकदम अशा सॉफ्ट अशा कापसासारख्या दिसत आहेत आणि खाताना सुद्धा एकदम अशा खुसखुशीत लागत होत्या, कुरकुरीत लागत होत्या. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. याच्यामध्ये जे बटाट्याचा किस टाकलेला आहे खूप छान दिसत आहे, हे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.